हडपसरमधील शेवाळेवाडी येथील राजयोग मंगल कार्यालयामध्ये पांचाळ सोनार महासंघाच्या वतीने मोफत हायटेक परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान मान सन्मान सत्कार हारतुरे यांची परंपरा मोडीत काढून फक्त वधूवर परिचय मेळावा घेणं हाच मुख्य उद्देश या मेळाव्याचा होता. दोन मनांचे मिलन म्हणजे लग्न आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये लग्नाला विशेष महत्त्व असतं. तसेच दोन जीवांचे त्याचबरोबर दोन परिवारांचे मधुर संबंध जोडण्याचे काम मेळावे करत असतात. त्यासाठी वधूवर मेळावा घेणं गरजेचं असतं. त्यातूनच पांचाळ सोनार महासंघाच्या वतीने हडपसरमधील शेवाळेवाडी येथील राजयोग मंगल कार्यालयामध्ये वधूवर मोफत हायटेक परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता. यापूर्वी होणाऱ्या प्रत्येक मेळाव्यामध्ये मान सन्मान, हार सत्कार, तुरे नारळ या परंपरा मोडीत काढत फक्त वधूवर परिचय मेळावा हेच ध्येय ठेवून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये वधूवरांची खास हायटेक मुलाखत घेण्यात आली आहे. मेळाव्यामध्ये ऑनलाईन पंचांग, संगणक, एल सी डी स्क्रीनच्या माध्यमामधून वधूवरांची सूची प्रदर्शित करण्यात आली. तसेच या वधूवर परिचय मेळाव्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामधून मान्यवर आले होते. पांचाळ सोनार समाज महासंघाचे अध्यक्ष एस एन धर्माधिकारी, उपाध्यक्ष गोपाळराव वेदपाठक, सचिव राजेश अरविंद पंडित, खजिनदार अनिल धर्माधिकारी यासह खजिनदार पंडित पोद्दार, महिला नारी अध्यक्ष ज्योती पंडित पोद्दार, ओमकार दीक्षित यांनी विशेष परिश्रम घेतलेत. तसेच जिल्ह्यातील ज्येष्ठ मार्गदर्शक, प्रवर्तक, कार्यकर्ते, महिला नारी शक्ती, सर्व संघटक या ठिकाणी उपस्थित होते.
समाज महासंघ या आपल्या संघटनेची स्थापना बारा डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी झाली. सुरुवातीला खूप म्हणजे बोटावर मोजण्या इतके कार्यकर्ते यामध्ये काम करत होते, पण जसं जसं महासंघाचे महासंघाच्या संघटकांनी केलेले काम जे काम आहे ते पाहून अनेक संघटक त्यांना जोडले गेले आणि आता म्हणजे या वेलीचा एक वटवृक्षामध्ये रूपांतर झालेला आहे. या आज झालेल्या आज आज झालेल्या या वधूवर मेळाव्यासाठी खूप लांबून लांबून लोक आले होते. त्यामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पंढरपूर, लातूर, यवतमाळ, नांदेड या विविध भागातून खूप मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते आणि या महामेळाव्यामध्ये ते सामील झाले, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि आम्हाला या महासंघ महासंघाने आमच्या म्हणजे इतर ठिकाणी सामान्य महिलांना एवढं मानाचं स्थान नाही भेटत, तर आमच्या या महासंघाने आम्हाला खूप मानाचं स्थान मिळवून दिलं. समाजामध्ये वावरण्याचं किंवा समाजामध्ये आम्हाला आमची ओळख निर्माण करून देण्याचं एक आम्हाला मुक्त व्यासपीठ जे आहे ते आम्हाला उपलब्ध करून दिलं.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.